नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ रजिस्ट्रेशन संलग्न असलेल्या नाशिक तालुका मराठी पत्रकार संघ, कर्तव्य दक्ष फाउंडेशन व दक्ष न्यूज यांच्या वतीने कार्यसन्मान पुरस्कार सोहळा संपन्न. संघाचे 28वे वर्ष असलेल्या इलेक्ट्रॉनिक डिजिटल माध्यमातील 28 पत्रकार तसेच विविध सामाजिक कार्य करणाऱ्या 13 व्यक्तींचा गौरव करण्यात आला. शनिवार 18 जानेवारी 2025 रोजी सातपूर येथील नाईक संकुल सभागृहात पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, दैनिक पुढारीचे संपादक मिलिंद सद्गुरे, श्रीराम शक्तिपीठाचे महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज, हिंदू एकता आंदोलन पक्षाचे अध्यक्ष रामसिंग बावरी, नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सरचिटणीस दिनेश ठोंबरे, कुमार कडलक, श्रद्धा दुसाणे, आशा पाटील व संगीता गायकवाड, सुनील परदेशी, करण सिंग बावरी यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. संपादन क्षेत्रात तब्बल 55 वर्षाचा दीर्घ व सर्वसमावेशक योगदानाबद्दल ज्येष्ठ पत्रकार किशोर फडे मामा यांना जीवनगौरव पुरस्काराने गौरवण्यात आले. प्रिंट मीडियामधील उल्लेखनीय योगदानाबद्दल कार्यसन्मान पुरस्कार देऊन पत्रकार रामभाऊ आवारे, सतीश परदेशी, सुधीर पेटकर, दैनिक नवराष्ट्र, रवींद्र कोरडिया, दैनिक देशदूत, वसंत आव्हाड, दैनिक पुण्यनगरी, मनोज घुणे, दैनिक दिव्य मराठी, गोकुळ सोनवणे, दैनिक लोकमत, सतीश निकुंभ, दैनिक सकाळ, सागर आनंद, दैनिक पुढारी, नामदेव पवार, दैनिक महाराष्ट्र टाइम्स, मच्छिंद्र बोरसे, दैनिक आपला महानगर, अश्विनी पांडे, दैनिक गावकरी, चंद्रशेखर गोसावी, दैनिक हमारा महानगर, दिनेश जाधव, दैनिक लोकनामा, मुकुंद बाविस्कर, दैनिक भ्रमर, संजय परदेशी, स्पा नाशिक खबर, योगेश रोकडे, दैनिक लोकमंथन, भैयासाहेब कटारे, दैनिक महासागर यांच्यासोबत इलेक्ट्रॉनिक व डिजिटल मीडियातून उत्कृष्ट कार्य करणारे पत्रकार संतोष लचके, नाशिक लोकशाही न्यूज, दिनेश पगारे, दक्ष न्यूज, रश्मी मारवाडी, आपली दुनियादारी, ज्ञानेश्वर आंधळे, नाईक न्यूज, अमर सोळंके, श्री नाशिककर न्यूज, अभिषेक ताकाटे, NCN news, Avinash Patil, Daksh police news, Dnyaneshwar Tupsundar, DKD news, Anil Kedare, Bharat maza news यांचे सन्मान करण्यात आला. तसेच सामाजिक योगदानाबद्दल नलिनी मधुकर कड, सामाजिक अंमलदार रोशनी अशोक भामरे व जयंत धनाजी जाधव, PSI Ranjit Nalawade, Dinesh Patil, doctor सौ ज्योती शिंदे केदारे, अश्विनी देवरे मॅडम, गजानन माधव देवचके, सुहासिनी घोडके, राजेश रत्नपारखी व शैलेश पंडित, सौ मीनाक्षी जगदाळे, रीना गजरमल यांचा सन्मान करण्यात आला. पुरस्कार सोहळा यशस्वी करण्यासाठी नाशिक तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष करणसिंग बावरी, कार्याध्यक्ष लियाकत पठाण, उपाध्यक्ष पंकज पाटील, सुनीता पाटील, सरचिटणीस संजय परदेशी, संघटक भैयासाहेब कटारे, सहसंघटक दिनेश पगारे, समन्वयक विश्वास लचके यांच्यासह अनेक पदाधिकारी व सदस्यांनी अधिक परिश्रम घेतले. या पुरस्कार सोहळ्यास कर्तव्यदक्ष फाउंडेशन व KPM foundation संस्थेच्या सर्व पदाधिकारी व सर्व सदस्यांचे मोलाचे सहकार्य मिळाले. यासोबत गणेशोत्सव घरगुती आरास स्पर्धा 2024 बक्षीस वितरण समारंभ व कर्तव्यदक्ष फाउंडेशनचा पहिला वर्धापन दिन सोहळा थाटामाटात संपन्न झाला. या भव्य दिव्य कार्यक्रमाला शेकडोंच्या संख्येने नाशिककरांनी उपस्थिती लावली.
ज्या काही स्पर्धा आयोजित केल्या, त्या स्पर्धेदरम्यान ज्यांनी जी रांगोळी स्पर्धा असेल किंवा चित्रकला स्पर्धा असेल किंवा जे डेकोरेशन होते, त्या आरास तयार केल्या गेल्या, त्यातून जे संदेश देणं आवश्यक होतं, म्हणजे पर्यावरणपूरक व समाजाला काहीतरी चांगला संदेश जाईल असे डेकोरेशन होते, त्यांना बक्षीस देऊन त्यांनी पुढच्या वेळेस आणखी चांगलं डेकोरेशन करावं त्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर खरंच ह्या दक्ष न्यूज असेल किंवा कर्तव्यदक्ष पोलीस मित्र आहे किंवा नाशिक तालुका मराठी पत्रकार संघ, तर यांनी हा जो पायंडा पाडला आहे तो हा खरंच उल्लेखनीय आहे आणि त्यामुळेच आपण सर्व या ठिकाणी आज इथे एकत्र आलेलो आहोत. खरं तर ॲज अ पोलीस म्हणून मला आणखी सांगावं असं वाटेल की माझ्यासमोर आता जवळपास नाही म्हटलं तरी 100 प्लस 200 जण आहेत. साहजिक आहे की पोलिसांचं काम जे आहे ते कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणं, गुन्ह्याचा तपास करणं, प्रतिबंध करणं हे सगळं आहे. पण तरी सुद्धा सर्वात महत्वाचं असतं की लोकांना जागरूक करणं हे जास्त महत्वाचं असतंय. लोकांना कायदा म्हणजे ऐकलेला असतो, परंतु तो अंमलात आणताना ज्या काही अडचणी येतात किंवा अंमलात आणू शकत नाही ते ते कशा प्रकारे त्यांनी करावं, तर हे सांगणंही पोलिसांचं काम आहे. हल्ली आपण बघतोय की सायबर क्राईमचं इतकं मोठ्या प्रमाणात प्रमाण वाढलेलं आहे आणि सायबर क्राईमचे डिटेक्शन करण्यासाठी किंवा ती पूर्ण यंत्रणा समोर आणण्यासाठी आपल्याला जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे किंवा जे मॅनपॉवर आहे ते सफिशियंट नाहीये आणि गुन्ह्याचं इतकं प्रमाण वाढतंय की 2 वर्षापूर्वी हार्डली 400-500 अर्ज प्राप्त व्हायचे, आता हजारोने अर्ज प्राप्त होत आहेत. आधी फक्त 50,000, 60,000, लाख, 2 लाखाचे गुन्हे व्हायचे, आता कोटीचे गुन्हे होत आहेत. म्हणजे दाखल होणारे गुन्हे आमच्याकडे जवळपास 100च्या पुढे गेलेले आहेत आणि अर्जाचं प्रमाण तर 5-6 हजाराच्या पुढे आहे दरवर्षी. आणि हे झाले फक्त आमच्याकडे येणारे, असे हजारो लाखो लोक असतील. मी सांगतो की ते कुठे ना कुठे कशा ना कशा प्रकारे फसवले गेले आहेत.
तर त्यासाठी सर्वात महत्वाचं असतंय की जे सायबर गुन्हे होऊ नये यासाठी ज्या काळजी घ्यायला पाहिजे. हल्ली आपण वर्तमानपत्रातून बघतोय, चॅनललाही बघतोय, तर त्या सगळ्या ज्या दक्षता आहेत त्या घेणं गरजेचं आहे. आपल्याबरोबर आपल्या आजूबाजूचे नातेवाईक, मित्र, कंपनी हे कोणीही सायबर गुन्ह्यांना बळी पडणार नाही याची दक्षता आपण घेतली गेली पाहिजे. आपले क्रेडेन्शियल्स ओपन नको करायला, कुठलाही व्यवहार करताना सांभाळून केला गेला पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे कुठल्याही आमिषाला बळी पडलं नाही पाहिजे. तुम्हाला लॉटरी लागली किंवा तुमचं पार्सल आलं आहे किंवा तुम्हाला नोकरी लावून देतो, तुम्हाला कर्ज काढून देतो, हे सगळं फसवण्याचे प्रकार आहेत, तर त्यातून सावध राहिलं पाहिजे. त्याचबरोबर दुसरं एक आणखी सांगेन.
वर्षी आपण आपल्या लेखणीतून प्रश्नांना वाचा फोडणाऱ्या पत्रकारांचा सन्मान करत असतो व आमची जी वरची कोर कमिटी आहे जिल्ह्याची, ती नावं सजेस्ट करत असते. त्यांच्याकडनं जे बातम्या आलेल्या असतात त्याच्यावरनं ते त्यांची निवड केली जाते. आमच्या स्तरावरती निवड होत नाही. त्यामुळे खूप पत्रकारांचे मन दुखतात की आम्हाला पुरस्कार मिळाला नाही. परंतु एक व्यक्ती एक वर्ष असाच आमचं नियम आहे. त्यामुळे दरवर्षी आम्ही रिपीट करत नाही. तर पुढच्या वर्षी, या वर्षी तुमचा नंबर नाही आला किंवा तुम्हाला पारितोषिक पुरस्कार नाही मिळाला, परंतु आम्ही पुढच्या वर्षी प्रयत्न करू की तुमचा पुरस्कार कसा होईल. परंतु त्यासाठी तुम्हालाही तुमच्या लेखणीची जादू दाखवावी लागेल असं मी सांगू इच्छितो. त्याचप्रमाणे आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या कार्यशाळा पत्रकारांसाठी घेत असतो. एक बीट एक पत्रकार असं न होता एका पत्रकाराने सर्व बीटचं ज्ञान मिळावं यासाठी वेगवेगळ्या कार्यशाळा आम्ही करत असतो. त्याच अनुषंगाने याही वर्षी आम्ही विविध कार्यशाळा घेणार आहोत. मागचा 6 महिन्याचा कालावधी सर्व पत्रकार, पोलीस प्रशासन यांना निवडणुकीचा होता, त्यामुळे आम्हाला कार्यशाळा घेता आल्या नाही. परंतु यावर्षी आम्ही पुन्हा त्या कार्यशाळा सुरू करू. एकूण 27 पुरस्कार आपण देत आहोत. त्यामध्ये माझे मार्गदर्शक, गेल्या अनेक दैनिकांमध्ये, चॅनलमध्ये त्यांनी मोठी भूमिका बजावली संपादकाची, असे किशोर फडे मामा यांना आपण जीवन गौरव पुरस्कार देत आहोत.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे। क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.